नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. 75% पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावरती आजपासून जमा करण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. माझ्या बाजूला तुम्ही SMS देखील पाहू शकता. आता ही रक्कम कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते आधी लक्षात घ्या. जर तुम्ही ई पीक पाहणी केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी 100% ही रक्कम मिळणार आहे, कारण ती आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पीक विमा कंपनी प्रतिनिधी आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यामध्ये एक बैठक झाली. बैठकीनुसार या ठिकाणी राज्य शासनाला जी काही रक्कम द्यायची आहे ती रक्कम या ठिकाणी शासनानं पीक विमा कंपनीला दिलेली आहे आणि या ठिकाणी आता पीक विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही 75% रक्कम जी आहे ती वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अर्थात संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या शेतकरी बांधवांनी 1 रुपयात पीक विमा काढलेला आहे अशा शेतकरी बांधवांना जर तुम्हाला 25% अग्रिम भेटला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आजपासून 75% अग्रिम या ठिकाणी तुमच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.